आगामी लोकसभेच्या निवडणुकांच्या तारखा पुढच्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यातच इच्छुक उमेदवारांनी कंबर कसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. चंद्रपूरमधून देखील आपल्याला अशीच एक बातमी पुढे येताना दिसते आहे. vijay wadettiwar यांची कन्या shivani wadettiwar यांनी आता थेट लोकसभेची जागा लढवण्याची इच्छा जी आहे ही व्यक्त केलेली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात यावरून चर्चा सुरू झालेली आहे. मात्र shivani wadettiwar यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे त्यांच्या एक्स पोस्टच्या माध्यमातून ते आपण पाहूयात. आता संसदेतून आवाज उठवणार. गेल्या 7 वर्षांपासून सामाजिक राजकीय क्षेत्रात सक्रियपणे काम करत असताना खरे तर मला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजकीय कारकिर्दीला सुरुवात करायची होती. मात्र लोकशाही संपवू पाहणाऱ्या या सरकारने जिल्हा परिषद निवडणुकाच घेतल्या नाही. त्यामुळे आता संसदेतूनच आवाज उठवणार. लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगेजी, माननीय सोनिया गांधीजी संघर्ष करत असताना मी देखील त्यात खारीचा वाटा उचलत आहे. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आंदोलन, मोर्चे काढून जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना सोडवण्याचा प्रयत्न केला. कामगार, स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या परीक्षार्थींसाठी आवाज उठवला आणि त्यांना न्याय मिळवून दिला. विविध स्पर्धा आणि उपक्रमांच्या माध्यमातून युवा वर्गाला पक्षाशी जोडले. संसदेत काँग्रेस पक्षाचा आवाज मजबूत करण्यासाठीच ज्येष्ठांपासून ते नवमतदारांचा मला उमेदवारी करण्यासाठी आग्रह आहे. म्हणूनच पक्षाकडे मी उमेदवारी मागितली आहे. उमेदवारी देण्याचा अधिकार सर्वस्वी पक्षाचा असून त्यांचा निर्णय मला मान्य असेल. अशा पद्धतीची एक्स पोस्ट जी आहे ही shivani wadettiwar यांनी काल केली होती. त्यानंतर त्यांना त्यांच्या उमेदवारीवरून एकंदरीत राजकीय वर्तुळात चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. मात्र आज मुंबईच्या अंधेरीमधील द ललित हॉटेलमध्ये काँग्रेसची एक महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. खरं तर राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेविषयी ही बैठक होती. मात्र या बैठकीनंतर विरोधी पक्षनेते vijay wadettiwar त्यांनी त्यांची भूमिका जी आहे ती या संपूर्ण प्रकरणावर दिलेली आहे. नेमकं विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांनी काय म्हटलेलं आहे पाहूयात.
की शिवानी वडेट्टीवारांनी इच्छा दर्शवली तर वाईट काय आहे? देण्याचा निर्णय हा हायकमांडचा आहे. कोणी मागूच नये अशी कशी भूमिका असू शकेल? ती काम करते आहे 10 वर्षापासून, पक्षाचं काम करते आहे, विविध पदावर काम करते आहे, त्यामुळं तिने ती जागा मागितली. आम्ही हायकमांडनी तो निर्णय अधिकार हायकमांडचा आहे. हायकमांडनी आदेश दिल्यास लढू, आदेश न दिल्यास लढणार नाही. जो उमेदवार देतील त्यांचं काम करू.
2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला 48 जागांपैकी फक्त एका जागेवर विजय मिळवता आला होता. ही जागा म्हणजे चंद्रपूरची जागा आणि या जागेवरचे खासदार होते हे सुरेश धानोरकर.
2023 मध्ये धानोरकर यांचं निधन झालं आणि ही जागा पुन्हा रिक्त झाली. आता आगामी लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर शिवानी वडेट्टीवार यांनी केलेली ही मागणी याला काँग्रेसचा हायकमांड नेमकं कसा प्रतिसाद देतो हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. शिवानी वडेट्टीवार यांनी केलेल्या या मागणीवर विचार करत congress high command shivani wadettiwar यांना चंद्रपूर लोकसभेची जागा देऊन पुन्हा हा गड राखण्यात यशस्वी होतो का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. दरम्यान अशाच व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.